नमस्कार, स्वागत आहे आपलं Anantvidha या यूट्यूब चॅनलवर. आजपासून आपण भक्ती मार्गावर एक पवित्र यात्रा सुरू करत आहोत. गजानन विजय ग्रंथ पठण. श्री गजानन महाराजांच्या कृपेने त्यांचा विजयगाथा ऐकण्यासाठी सज्ज व्हा. हा ग्रंथ केवळ कथा नाही, तर भक्ती, श्रद्धा आणि अनुभूतीने भरलेला एक दिव्य प्रवास आहे. चला हृदयात भक्तिभाव जागवूया. संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या चरणी वंदन. ह भ प संत कवी श्री दासगणू महाराज विरचित श्री गजानन विजय ग्रंथ प्रारंभ. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. जय जयाजी उदार कीर्ती, जय जयाजी प्रतापज्योती, जय जयाजी हे गणपती, गौरीपुत्रा मयुरेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले जन, मोठमोठाले विद्वान, साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती विघ्ने अवघी भस्म होती, कापुसाचा पाड किती अग्निपुढे दयाघना. म्हणून आदरे वंदना करीत असे मी तुझ्या चरणा, सुरस करवी पद्य रचना दासगणूच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती नाही काव्य व्युत्पत्ती, परी तू वास केल्या चित्ती कार्य माझे होईल हे. आता आदि माया सरस्वती, जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कविवरांची ध्येयमूर्ती ब्रह्माकुमारी शारदा, त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजान, अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची अगाध थोरी, पांगळाही चढे गिरी, मुकासभे माझारी देई व्याख्यान अस्खलित. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणा न आणि भला, साह्य दास गणूला ग्रंथरचनेस करिया. आता हे पुराण पुरुषा पांडुरंगा पंढरीशा, सचिदानंदा रमेशा पाही माम दीनबंधो. तू सर्वसाक्षी जगदाधार, तू व्यापक चराचर, करता करविता सर्वेश्वर, अवघे काही तुच तू. जग जन आणि जनार्दन तुझ एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण तुझ किरे माय बापा. ऐसा तुझा अगाध महिमा जो न कळे निगमागमा, तेथे काय पुरुषोत्तमा या गणूचा पाड असे. रामकृपा जेव्हा झाली तेव्हा माकडा शक्ती आली, गोपतेही बनले बली यमुना तेरी गोकुळात. तुझी कृपा व्हाया जाण नाही धनाचे प्रयोजन, चरणी होता अनन्य तू त्या ते साह्य करीशी. ऐसा संतांनी डांगोरा तुझा पिटीला रमावरा, म्हणून आलो तुझ्या द्वारा आता विन्मुख लावू नको. हे संत चरित्र रचावया साह्य करी पंढरी राया, माझ्या चित्ती वसोनिया ग्रंथ कळसाने हा. हे भव भावांताक भवानीवरा, हे नीलकंठा गंगाधरा, ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा वरद पाणी ठेवा श्री. तुझे साह्य असल्यावर काळाचाही नाही दर, लोखंडाचे भांगार परिस करून ठेवीत असे. तुझी कृपा हाच परिस लोखंड मी गणुदास, साह्य करी लेकरांस पळते मजला लोटू नको. तुला अशक्य काही नाही अवघेच आहे तुझ्या ठाई, लेकरांसाठी धाव घेई ग्रंथ सुगम वदवावया. माझ्या कुळीची कुलदेवता कोल्हापूर वासिनी जगन्माता, तिच्यापदी ठेवितो माथा मंगल व्हाया कारणे. हे दुर्गे तुळजे भवानी, हे अर्पणे अंबे मृडानी, ठेवी तुझा वरद पाणी दासगणूच्या शिरावर.
आता वंदन दत्तात्रया पाव वेगी मसी सदया गजानन चरित्र गाया प्रसादासह स्फूर्ती दे. आता शांडिल्या देवी ऋषीश्वर वसिष्ठ गौतम पराशर ज्ञान नभी जो दिनकर त्या शंकराचार्या नमन असो. आता अवघ्या संत महंता नमन माझे सर्वथा दासगणूच्या धरुण हाता ग्रंथ करवा लेखन. गहिनी निवृत्ती ज्ञानेश्वर श्री तुकाराम देहुकर हे भवाब्धीचे तारू थोर त्या श्री रामदासा नमन असो. हे शिर्डीकर साई समर्था वामन शास्त्री पुण्यवंता दासगणूसी अभय आता तुमचे असो द्या संत हो. तुम्हा अवघ्यांच्या कृपेने मी हे करीन बोलणे दासगणू मी तुमचे तान्हे कठोर मजविषयी होऊ नका. जी का खरी माया असते तीच बोलाया शिकवते तुमचे माझे असे नाते माये लेकरा परी हो. लेखनी काढी अक्षर परितो तिच्यांत नाही जोर ती निमित्त कारण साचार लेखन रूपी कार्याला. दासगणू लेखनी येथ तुम्ही धारण करा ती अवघे संत ग्रंथ रचवा रसभरीत हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान संत कथेचे करा श्रवण करुणिया एकाग्रमन निज कल्याण व्हावया. संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे. संत हेच सन्नतीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची संत भव्य कल्याणाची पीठ आहे विबुध हो. त्या संत चरित्रास श्रवण करा सावकाश आजवरी नाकवणांस संतांनी या दगा दिला. ईश्वर तत्वाचे वाटाडे संत हेची रोकडे अमोघ ज्ञानाचे ते गाडे भरले असती प्रत्यक्ष. संतचरणी ज्यांचा हेत त्यांचा ऋणी रुक्मिणीकांत आता मलरहित करा चित्त गजानन चरित्र ऐकावया. भरतखंडा माझारी संत झाले बहुता परी हीन पर्वणी आली खरी अवांतर देशाकारणे. जंबूद्वीप हे धन्य धन्य आहे पहिल्यापासून कोणत्या सुखाची ही वान येथे न पडली आजवरी. याचे हेच कारण या भूमीस संतचरण अनादी कालापासून लागत आले आहेत की नारद ध्रुव कायाधुकुमर उद्धव सुदामा सुभद्रावर महाबली अंजनी कुमार अजातशत्रू धर्मराजा शंकराचार्य जगद्गुरु जे पदनतांचे कल्पतरू जे अध्यात्म विद्येचे मेरू याच देशी झाले हो. मध्ववल्लभ रामानुज यांचा ऋणी अधोक्षज ज्याने धर्माची राखिली लाज निज सामर्थ्य दावोनिया. नरसिंह मेहता तुलसीदास कबीर कमाल सूरदास गौरंग प्रभूच्या लीलेस वर्णन करावे कोठवरी. राजकन्या मीराबाई तिच्या भक्तीस पार नाही जिच्यासाठी शेषशाही प्रशिता झाला विषाते. गोरख मच्छिंद्र जालंधर जे का योग योगेश्वर ज्यांचा नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लीलेचा. ज्यांनी नुसती हरिभक्ती करुण साधिला श्रीपती ते नामा नरहरी सन्मती जनी कान्हो संत सखू. चोखा सावता कुर्मदास दामाजी पंत पुण्यपुरुष ज्यांच्या कारणे बेदरास गेला महार होऊन हरी. मुकुंदराज जनार्दन बोधला निपट निरंजन, ज्यांचे चरित्रे गायन केली मागे महिपतींनी. म्हणून त्यांचे नावे येथ मी न साकल्य आता देत, नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्ती विजय भक्तमाला. त्यानंतर जे जे झाले त्या त्या संता मी गाईले, ग्रंथ अस्थितीने केले ते पहा म्हणजे कळेल की. त्या संतांच्या तोडीचा संत श्री गजानन साचा, या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तर. मी जी मागे गायली संत चरित्रे असती भली, ती सारांश रूपे सांगितली त्रय ग्रंथातून विभूत हो. आता हे सांगोपांग चरित्र कथितो एका चांग, मम सुदैव आला योग हे चरित्र रचण्याचा. जो प्रथमताच मी पाहिला आकोट सानिध्य संत भला, तोच मागे राहिला त्याचे एका कारण. माळा आधी ओविती मग मेरुमणी जोडिती, तिचा आजी झाली स्थिती ह्या चरित्र रचण्याची. शेगाव नामे वऱ्हाडांत ग्राम आहे प्रख्यात, खामगाव नामे तालुक्यांत व्यापार चाले येथ मोठा. ग्राम लहान साचार परिवैभव त्याचे महाथोर, ज्यांचे नाव अजरामर झाले साधुमूळ जगत्रयी. त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदया आले, जे सौरभे वेधिते झाले या अखिल ब्रह्मांडा. हा शेगाव खाणीचा हिरा गजानन होय साचा, प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने वाणितो मी. ते आता अवधारा गजानन चरणी प्रेमधरा, येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका. गजानन चरित्र मेघथोर तुम्ही श्रोते अवघे मोर, चरित्र रूपे वर्षता नीर नाचाल वाटे निसंशय. शेगावचे पौरवासी परमभाग्याचे निश्चयसी, म्हणून लाधले तयांसी गजानन हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लाभती संत चरण, संत श्रेष्ठ देवाहून हे विषयी शंका नसे. रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवणी, पंढरी क्षेत्र येऊनी कार्तिकीच्या वारीला. माझ्या मनी हेत होता गावे गजानन चरित्रा, परी त्याची तत्वता संगत नाही लागली. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्राची योजना या समर्थे. खऱ्या संतांचे धोरण न कळे कोणा लागोन, महापुरुष गजानन आधुनिक संत चुडामणी. या महापुरुषाचा ठाव ठिकाणा कोणचा वा पत्ता त्यांच्या जातीचा इतिहास दृष्टा न लागे की. जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाणा न कळे कोणा लागून, ते ब्रह्मास पाहून निश्चयताचा कारणे असे. जो का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाण, तेज त्यांचे पाहून ज्ञाते तल्लीन होती की. तेथे त्या हिऱ्याची खाण आहे कोणची, हे विचारी आणण्याची गरज मुळीत राह राहत नसे. एन तारुण्य भीतरी गजानन आले शेगाव नगरी, शके अठराशे भीतरी माघ वैद्य सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जन श्री समर्थांचे जे का स्थान, त्या सज्जन गडाहून या देशी आले हे. परी याला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा, परी काहीतरी असावा अर्थ त्यांच्या म्हणण्यांत. लोक अवघे भ्रष्ट झाले, नाना यातने गांजले, त्यांच्यासाठी वाटते केले कौतुके ऐसे समर्थांनी. जगाचा करण्या उद्धार गजानन रूपे अवतार, धरून आले महीवर पुन्हा समर्थ सिद्ध योगी. कोणत्याही कलेवरी योगी पुरुषी प्रवेश करी, ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूंनी केला असे.
गोरख जन्माला उकिरडांत, कानिफा गजकर्णांत, चांगदेव नारायण डोहांत योनी वाचून प्रगटले. तैसेच येथे काहीतरी झाले असावे निर्धारी. गजाननासी अंगे सारी होती योगाची अवगत. हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळेल तुम्हा लागून. योगांचे अगाध महिमान त्याची सर न ये कोणा. शेगावी माघमासी वैद्य सप्तमीच्या दिवशी हा उदय पावला ज्ञानराशी पदन तांते तारावया. त्यावेळेची तुम्हा कथा सांगतो मी ऐका आता. एक भाविक गृहस्थ होता, नाम ज्याचे देवीदास. हा देवीदास सज्जन पातुरकरांचा वंशज जाण. शाखा ज्याची माध्यदिन मठाधिपती होता तो. त्याच्या एका मुलाची ऋतुशांती होती साची. त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्याचे घरा. उष्टापत्रावळी रस्त्यावर टाकीला होता साचार. घराची या समोर त्या देवीदास विप्राच्या तो गजानन समर्थ सिद्धयोगी बैसले होते तया जागी. एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कापडाची. कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी साचे. पात्र पाणी प्यावयाचे होता एक भोपळा. कच्ची चिलीम हातांत जी होती तयांचे स्वकृत. कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिले. नासाग्र दृष्टी मुद्रा शांत तपोबल अंगी झळकत. प्राचीच्या बालरविवत वर्णन किती करावे. मूर्ती अवघे दिगंबर भाव मावळला आपपर. आवड निवड साचार राहिली न जवळी जयाच्या. ती समर्थांची स्वारी बैसुनिया रस्त्यावरी. शोधन पत्रावळीचे करी केवळ निजलीलेने. शीत पडल्या दृष्टीप्रत ते मुखी उचलून घालीत. हे करण्याचा हाच हेत अन्न परब्रह्म कळवावया. काकी गरजोन सांगे श्रुती अन्न हेच ब्रह्म निगुती. अन्नम ब्रह्मेती ऐसे उक्ती उपनिषदा ठाई असे. त्याची पटवावया खून शीते वेचती दया घन. त्याचा सामान्य जना लागून भावार्थ तो कळला नसे. बंकटलाल अग्रवाल होता रस्त्याने चालला. त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेहासह. दामोदरपंत कुलकर्णी त्याच्या स्नेहाचे नाव जाणी. दोघे तो प्रकार पाहोनी आश्चर्यचकित झाले आणि एकमेकांप्रत बोलू लागले ऐसे सत्य की याची करणी विपरीत वेड्यापरी दिसत असे. हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागून घेता. देवीदासही याते देता काकी तोही सज्जन. द्वारी आलेला याचक लावीना सुज्ञ परत देख. काही न चाले तर्क कृतीवरुणी याच्या ह्या. बंकटलाल म्हणे पंतांसी ऐसेच उभे रस्त्यासी. आपण राहू यत्कृतीसी आजमावया कारणे. खरे साधू पिशापरी जगी वागती वरवरी. ऐसी व्यासाची वैखरी बोलली आहे भागवतात. कृतीने हा दिसे वेडा परी वाटे ज्ञानगाडा. वा विमल ज्ञानाचा हुडा असावा की प्रत्यक्ष. ऐसा विचार परस्पर करू लागले साचार. रत्न असता समोर पारखी तोच जाणेता. पण ते हजारो लोक गेले परी न कोणी पाहिले. या दोघां वाचून भले याचा विचार करा हो.
हिरे गारा एक्या ठाई मिसळल्या असती जगाठाई, पारखी तो निवडून घेई गार टाकून हिऱ्यांते. प्रथमतः तो पुढे झाला बंकटलाला अग्रवाला, गजाननासी विचारण्याला विनयाने येणे रीती. ह्या पत्रवाळीच्या शोधना काहो करिता कळेना, क्षुधा असेल आपणा तरी तरतूद करू अन्नाची. त्याने ऐसे विचारिले परी न उत्तर मिळाले. नुसते वरी पाहिले उभयंताच्या मुखाकडे. तो सतेज कांती मनोहर दंड गर्दन पिळदार, भव्य छाती दृष्टी स्थिर भ्रुकुटी ठाई झाली असे. निजानंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला, मौनेच नमस्कार केला चित्ती संतोष पाहुनिया. देवीदास बुवांसी सांगू लागले प्रेमेसी, तुम्ही पात्र वाढून वेगेंसी आणा एक बाहेर. देवीदास तैसे केले पक्वांनी भरलेले पात्र आणून ठेवले द्वारासमोर स्वामी पुढे. ठेविल्याला पात्रावरी भोजना बैसली समर्थ स्वारी, चवीन कशाची अंतरी अनुमात्र त्या उरली असे. अनुपम ब्रह्मरसाला जो पिऊन तृप्त झाला, तो का मागतो गुळवण्याला मिटक्या मारीत बैसेल. जो सार्वभौम नृपवर झाला असे साचार, अशा नरासी जहागीर मिळाल्यासी प्रेमनुपजे. अवघी पक्वाने एक केली आवड निवड नाही उरली, जठरग्नीचे तृप्ती केली दोन प्रहाराच्या समयाला. बंकटलाल ते पाहून पंतांशी करी भाषण, ह्या वेड्या म्हणालो आपण ती निसंशय झाली चुकी. सुभद्रेसाठी द्वारकेला अर्जुन ऐसाच वेडा झाला, व्यवहाराचा विसर पडला करू लागला भलभलते. तैसाच हा ज्ञानजेठी मुक्तिरूप सुभद्रेसाठी वेडा झाला कसवटी याची आता घेणे नको. धन्य आपुले शेगाव दृष्टी पाहिला योगीराव, निरीच्छा हा जहागीर गाव दिला हरीने जयाला. सूर्य मध्यान्ही आला भागभूमीचा तप्त झाला, पांखरेही आश्रयाला जाऊन बैसले वृक्षावरी. ऐशा भर उन्हात हा बैसला आनंदात, हा ब्रह्मची होय साक्षात भयना कशाचे उरले या. हा जेवला यथेच्छपणी तुंब्यामध्ये नाही पाणी, ते पंता या लागुनी आपण देऊ आणून. पुसू लागले दामोदर तुंब्यामध्ये नाही नीर, मर्जी असल्या हा चाकर पाणी द्याया तयार असे. ऐसे शब्द ऐकिले समर्थांनी हास्य केले, उभयंतासी पाहून वदले ते एका सांगतो. तुम्हा गरज असेल जरी तरी आणून घाला वारी, एक ब्रह्म जगदांतरी ओतप्रोत भरले असे. तुम्ही आम्ही भेद तेथ नाही उरला यत्किंचित, परी जगव्यवहार सत्य आचारिला पाहिजे. अन्न भिक्षिले देहांनी म्हणून त्या पाहिजे पाणी, हा व्यवहार चतुरांनी अवश्य पाहिजे जाणीला. म्हणून तुमच्या चातुर्यासी गरज असल्या तुम्हा साची, तरतूद करण्या पाण्याची म्हणजे अवघे संपेल. हे भाषण ऐकता दोघे हर्षले तत्वता. बंकटलाल म्हणे पंथा आपुले आहे भाग्यधन्य, पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार, तो इकडे प्रकार काय घडला तो ऐका.
कुपाची या शेजारी हाळू होता निर्धारी, जेथे जनावरे सारी पित होती पाण्याला, तेथे जाऊनी पाणी प्याले, तृप्ततेचे ढेकर दिले. तू इतक्यांत घेऊन आले पंत पाणी गडव्यांत. हा हा ते गढूळ पाणी समर्थन लावा वदनी, जे जनावरां लागुनी योग्य आहे प्यावया. मी हे पहा आणिले नीर, गोड निर्मळ थंडगार, वासित केले साचार वाळा घालून यामध्ये. याचे भाषण ऐकता महाराज वदले तत्वंता, व्यवहारिक अवघ्या कथा ह्यान सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार, तेथे गढूळ निर्मळ वासित नीर हे न भेद राहिले. पाणी तरी तोच आहे, निर्मळ गढूळ तोच पाहे, सुवास कुवास दोन्ही हे रूप त्यांचे निसंशय. पिणाराही वेगळा त्यापासून ना निराळा, ईश्वराची अगाध लीला ती न कळे या नरजन्मी. ते दिले टाकून व्यवहारी गोविले मन, याचेच करा सदा मनन कशापासून जग झाले. ऐसा एकता समर्थवाणी दोघे गेले गहिवरणी, अनन्य भावे समर्थ चरणी लोळावया तयार झाले. तो त्यांचा जाणून हेत महाराज निघाले पळत पळत, वायूच्या त्या गतीप्रत अडथळा जगी कोण करी. या पुढील कथा पाही निवेदन होईल द्वितीय अध्यायी, अवधान द्यावे लवलाही त्या श्रवण करावया. हा श्री गजानन विजय ग्रंथ आल्हादावो भाविकांप्रत, हेच विनवी जोडून हात ईश्वरासी दास गणू. शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य प्रथमाध्याय समाप्तः. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.